सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात रविवारी दुपारी देवदर्शनासाठी जात असलेल्या भाविकांच्या बसचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झाला असून तब्बल पंधरा जण जखमी झालेत. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोलापूर पुणे महामार्गावर कोळीवाडी येथे हा अपघात घडला. या अपघातानंतर घटनास्थळी जखमींना रुग्णालयात नेण्याची नातेवाईकांची धडपड सुरू होती. कोळीवाडी येथील रस्त्यावर एका कंटेनरची दुचाकीशी धडक झाली. त्यानंतर हा कंटेनर रॉंग साईडला गेला आणि मिनी बसला जाऊन धडकला. कंटेनर वेगात असल्यामुळं त्याची धडक बसताच मिनी बस जागीच पलटी झाली. त्यामुळं अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले. यापैकी एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोघांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती आहे. या अपघातानंतर कोळेवाडी येथील घटनास्थळी अत्यंत विदारक चित्र पाहायला मिळालं. रक्तबंबाळ अवस्थेतील लोकांना स्ट्रेचरवरून रुग्णालयात नेण्याची धावपळ सुरू होती. काहींच्या नातेवाईकांचा मृत्यू झाल्याने त्यांचा आक्रोश सुरू होता. अपघातग्रस्त मिनी बस ही भाविकांना घेऊन पंढरपूर आणि तुळजापूरला भवानी मातेच्या दर्शनाला जात होते. मात्र वाटेतच काळानं त्यांच्यावर घाला घातला. या अपघातात सर्वात आधी कंटेनरला धडकलेला दुचाकीस्वार दयानंद भोसले, मिनी बस चालक लक्ष्मण पवार यांच्यासह आणखी एकाचा मृत्यू झालाय. कंटेनर, मिनी बस आणि दुचाकीचा अपघात झाल्यानंतर सोलापूर पुणे महामार्गावरील वाहतूक खोळंबली होती. पोलिसांनी घटनास्थळी येत क्रेनच्या साहाय्यानं पलटी झालेली मिनी बस बाजूला केली. या प्रकरणी कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.